क क कमळ, ख ख खटारा, ग ग गणपती, घ घ घर, ड च च चमचा, छ छ छत्री, ज ज जहाज, झ झ झबले, ऋ ट ट टपालपेटी, ठ ठ ठसा, ड ड डमरू, ढ ढ ढग, न न बाण, त त तबला, थ थ थवा, the the दप्तर, ध ध धबधबा, न न नळ, प प पंती, फ फ फणस, ब ब बदक, भ भ भटजी, म म मगर, य य यज्ञ, र र रथ, ल ल लसूण, व व वजन, श श शहामृग, ष ष षटकोन, स स ससा, ह ह हत्ती, ळ ळ बाळ, क्ष क्ष क्षत्रिय, ज्ञ ज्ञ ज्ञानेश्वर. मित्रांनो, जर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायचा असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.